नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. पोलीस भरती परीक्षेत उमेदवाराच्या उमेदवाराला मदत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पोलीस हवालदारासह चौघे निलंबित. तर संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता तुम्ही, ठाणे ग्रामीण पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेत एका पोलीस हवालदाराच्या मुलाला मदत केल्याच्या कथित आरोपावरून मुख्यालयाचे पोलीस उपनिरीक्षक पाटील अधीक्षक कार्यालयातील wireless operator R T P C यांच्यासह चौघांवर ठाणे ग्रामीणचे अधीक्षक doctor D D S Swami यांनी निलंबनाची कारवाई केली आहे. तर ठाणे पालिकेच्या डॉक्टर मौलाना अब्दुल कलाम क्रीडा संकुलनात राबवली मैदानी चाचणी, शारीरिक चाचणी बघा झाल्यानंतर एका परीक्षा केंद्रावर लेखी परीक्षा नऊ ऑगस्ट रोजी घेण्यात आली. तर या परीक्षेत जे अधीक्षक आहेत कार्यालयातील पोलीस अंमलदार अनिल जरफ यांनी यांच्या मुलाचाही समावेश आहे. तर बघू शकता, मोठे अधिकारी लोक आहेत, त्यांचे मुले पण मुलं पण आहेत होता. तर आपल्या मुलाला मदत करण्यासाठी जरक यांनी परीक्षा केंद्रावर बंदोबस्तीवरील पोलीस उपनिरीक्षक पाटील अंमलदार गायकवाड आणि महिला अंमलदार जिपटे यांना सांगितले. मात्र उपनिरीक्षक पाटील यांनी त्यास नकार दिला, परंतु गायकवाड यांनी त्या मुलाला मदत केल्याचा आरोप आहे. दुसऱ्या मुलाचा पेपर पहिला पाहिला आणि गायकवाड हे अन्य मुलाचा पेपर पाहून पुन्हा जरक यांना यांच्या मुलाकडे काहीतरी सांगताना सी सी टी व्हीमध्ये आढळले. हा प्रकार लक्षात येताच जरक यांच्यासह गायकवाड यांनी उपनिरीक्षकांची उपनिरीक्षक पाटील, महिला हवालदार जिपटे यांच्यावर अधीक्षक स्वामी यांनी निलंबनाचे आदेश दिलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, ही किती धक्कादायक अपडेट आहे. जे उपनिरीक्षक आहेत त्यांच्याच मुलाला मदत केल्याचा इथं आरोप केला जात आहे. आणि हे जे महिला हवालदार आहेत अनिल जरफ वगैरे जे आहेत, हे उपनिरीक्षक आहेत, महिला हवालदार जिपटे यांच्यावर अधीक्षक स्वामी यांनी निलंबनाची कारवाई केलेली आहे. तर सी सी टी व्ही साम समोर ही ही जी बातमी आहे ही समोर उघड उघडीस आली आहे. त्या त्यामुळे तुम्ही बघू शकता मित्रांनो की पोलीस भरतीमध्ये किती मुलांचे बघा किती सेटिंगमध्ये पेपर होत असतात आणि किती मुलांचं नुकसान हे करत असतात. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, जे पोलीस अधीक्षकच आहेत त्यांनीच त्यांच्या मुलांना दुसऱ्या हवालदार व त्यांच्याकडून मदत करायला भाग पाडले आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता हे अधिकारी लोकच जर असे करायला लागून गेले तर सर्वसामान्य जे आहेत उमेदवार ते काय करणार याचा कोणी विचार करू शकतो का? तर हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की पोलीस भरतीमध्ये कशा पद्धतीने बघा नागपूरला पण झालं, असे दोन तीन ठिकाणी झाले मित्रांनो पेपर फुटीचे प्रकार, रायगड वगैरे या ठिकाणी पण झालं. तर असे बहुतेक ठिकाणी हे असे प्रकार घडत आहेत. आणि मुलं जे आहेत तेवढे रात्रंदिवस अभ्यास, प्रॅक्टिस, ग्राउंड एवढं सर्व करून सन जर हे असं होत असेल सेटिंगमध्ये तर गरिबांच्या मुलांची काय शाश्वती की ते लागू शकता मित्रांनो? हा पण प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे चालू आहे आणि खूप मोठी मित्रांनो ही सेटिंग असते, असे काही कोणी डायरेक्ट करू शकत नाही मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही पोलीस भरतीमध्ये असे धक्कादायक बातम्या समोर येत आहे आणि अशा पद्धतीने मोठे मोठे प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.